श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या बऱ्याच जणांच्या आयुष्यामध्ये खूप प्रॉब्लेम्स असतात. आर्थिक असतील, मानसिक असतील, आरोग्याविषयीचे असतील, काही आजाराविषयीचे असतील. तर या प्रॉब्लेम्समुळे आपल्याला झोप लागत नाही. बऱ्याच वेळा रात्रीची लवकर झोप येत नाही आणि सकाळी लवकर जाग येते. अशा वेळी आपलं पूर्ण स्वास्थ्य बिघडतं. आपल्याला समजत पण नाही की नक्की हे काय होतं आणि व्यवस्थित झोप न मिळाल्यामुळे आपल्या शरीराची सुद्धा हानी होत चालते, आपला आजार पण वाढत चालतं आणि आपल्याला बऱ्याच समस्यांना तोंड द्यावं लागतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत, जे की आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा चांगलं राहील आणि आध्यात्मिकदृष्ट्यासुद्धा या गोष्टींना विशेष महत्त्व दिलं जातं. जर या गोष्टी तुम्ही उशाखाली घेऊन झोपत असाल तर आपल्याला त्याचा चांगला फायदा होतो आणि आपली झोपसुद्धा व्यवस्थित होते. त्याचबरोबर आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासुद्धा मदत होते. तर आरोग्याविषयी संबंध काही आजार असतील तर ते सुद्धा बरे होण्यास मदत होते. या गोष्टी ज्या आहेत त्यांच्यामध्ये सकारात्मक शक्ती आहे आणि या गोष्टी जर तुम्ही झोपताना उशीमध्ये किंवा उशाखाली घेऊन झोपला तर आपली आर्थिक संकटंसुद्धा दूर होतात आणि नोकरी व्यवसायामध्ये सुद्धा आपल्याला फायदा होतो. तर कोणत्या वस्तू आहेत की ज्या आपल्याला आपल्या उशाखाली घेऊन झोपायच्या आहे हेच आज आपल्याला व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. आपण कधीकधी खूप प्रयत्न करतो, आर्थिक परिस्थिती जर सुधारत नसेल तर हे उपाय तुमच्या समस्या दूर करू शकतात. झोपताना ती वस्तू जर घेतली तर आपलं आपल्याला आश्चर्यकारक सकारात्मक बदल यातून दिसायला लागतील. सर्वात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे तुळस. तुळशीचं पान उशाखाली ठेवून जर झोपलं तर आपल्याला सौभाग्य प्राप्त होतं आणि सकारात्मक ऊर्जासुद्धा वाढते. झोपताना तुळशीचं पान उशाखाली ठेवल्याने आयुष्यामध्ये चांगले क्षण येऊ लागतात असं म्हटलं जातं. आणि हे उशी उशीखाली ठेवा किंवा उशीच्या कवरमध्ये आपण हे तुळशीचं पान जे आहे ते ठेवू शकतो. आणि त्याचबरोबर हे तुळशीचं पान दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपल्याला खाऊन घ्यायचं आहे, कारण हे खाल्ल्यामुळे आपले जे काही आरोग्याविषयीचे प्रॉब्लेम्स असतील तर ते प्रॉब्लेम्ससुद्धा लवकरात लवकर सुटतात. आणि त्याचबरोबर ही गोष्टसुद्धा लक्षात ठेवा की तुळस आपल्याला रात रात्रीची तोडायची नाही, म्हणून ती लवकरच तोडून ठेवा. रविवार, एकादशी या तिथींनासुद्धा तुळशीला हात लावत नाही किंवा तुळशीला तोडलं जात नाही. तर मग तुळशीचं पान जे आहे ते अगोदरच तुम्ही तोडून ठेवा, नाहीतर मग रविवार आणि एकादशी या तिथींना हा उपाय करू नका. बाकीच्या दिवसांमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता, पण लक्षात ठेवा दुपारच्या वेळेमध्ये किंवा सकाळच्या वेळेमध्ये जरी तुम्ही पान जे आहे ते तोडून ठेवलं तरीसुद्धा हरकत नाही. त्याचबरोबर दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे मोरपंख. आता मी तुम्हाला ज्या गोष्टी सांगणार आहे त्यापैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही ठेवा, जेणेकरून तिचा आपल्याला फायदा होईल. सर्वच वस्तू ठेवण्याची आवश्यकता नाही. तर मोरपंख, झोपताना उशीखाली मोरपंख ठेवल्याने पैशांशी संबंधित समस्या दूर होतात.
जर तुम्ही सतत पैसे कमी झाल्यामुळे आणि उत्पन्नापेक्षा जास्त खर्चामुळे त्रस्त असाल तर हा उपाय तुमच्या समस्या दूर करू शकतो. म्हणून रोज झोपताना मोरपीस जे आहे ते आपण उशीमध्ये घेऊन झोपायचं आहे. बघा, या नियमा या उपायांना कोणत्याही प्रकारचं म्हणजे मासिक धर्म असेल तर काय करावं हे पाळण्याची सुद्धा आवश्यकता नाही आपल्याला, कारण हे मोरपीस जे आहे ते आपण उशीखाली ठेवल्याने काहीच फरक पडत नाही आणि याच्यामुळे आपले खर्च जे आहेत ते पण कमी होतात आणि आपल्या समस्या ज्या आहेत त्यासुद्धा दूर होण्यास मदत होते. मोरपंख हे श्रीकृष्णांना अतिशय प्रिय आहे. देवतांना अतिशय प्रिय असणारी वस्तू म्हणजे मोरपंख. मोरपंख नकारात्मक ऊर्जा दूर करतात. आपल्या देवघरामध्ये सुद्धा आपण मोरपंख लावलेले असतात, याच्यामुळे आपल्या देवांना कुणाची दृष्ट लागत नाही, त्याचबरोबर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा सुद्धा शिरत नाही. तर हे मोरपंख अतिशय उपयुक्त असे आहेत आणि त्याच्यामुळे ते उशीखाली घेऊन जर झोपलात तर आपल्या समस्यासुद्धा दूर होतात. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे, तिसरी गोष्ट, ते म्हणजे एक रुपयाचं नाणं. आपल्या आजूबाजूला किंवा आपल्या घरामध्ये सुद्धा एखादी व्यक्ती कायम आजारी असते किंवा तिला आजारांनी जखडलेलं असतं, कायम दवाखाना चालू असतो, कायम गोळ्या औषधं घेत घेतच तिचं जीवन चालू असतं. जर अशी व्यक्ती तुमच्याही आजूबाजूला असेल तर तिलासुद्धा ही गोष्ट तुम्ही नक्की शेअर करा. आणि त्याचबरोबर आपल्याच घरामध्ये एखाद्याच्या आरोग्याशी संबंधित, आजाराशी संबंधित काही समस्या असतील, त्या समस्यांनी ते व्यक्ती त्रस्त असेल तर झोपताना एक रुपयाचं नाणं उशीखाली ठेवायचं आहे. यामुळे आजारांपासून सुद्धा आपल्याला आराम मिळतो आणि त्यासोबतच पैशांची समस्यासुद्धा या उपायाने दूर होते. एक रुपयाचं नाणं तुम्ही रोज जे घेतात तेच घेतलं तरीसुद्धा हरकत नाही. अत्यंत सोपा परंतु असा प्रभावी उपाय आहे की ज्याच्यामुळे आपण आजारांपासून दूर राहू शकतो. त्याचबरोबर पुढची गोष्ट आहे ते म्हणजे हळकुंड. झोपताना उशीखाली आपल्याला एक हळकुंड घेऊन झोपायचं आहे. त्यामुळे त्यामुळे आपल्या नोकरीच्या संधी ज्या आहेत त्या निर्माण होऊ लागतात. बघा, आपण बऱ्याच वेळा असं बघतो की काहींचा अचानकपणे जॉब जातो किंवा जॉबच्या ठिकाणी सर्व गोष्टी व्यवस्थित नसल्यामुळे जॉब सोडावा लागतो. अशावेळी तुम्ही त्या व्यक्तीच्या उशाखाली झोपताना एक हळकुंड ठेवा, त्यामुळे नोकरीच्या संधी निर्माण होत होऊ लागतात आणि त्याचबरोबर नोकरी व्यवसायामध्ये ज्या काही अडचणी येत असतात तर त्या अडचणीसुद्धा दूर होतात. ज्यांना नोकरी न मिळाल्याने सतत चिंता असते त्यांनी हा उपाय नक्की करा. एक हळकुंड ठेवण्यासाठी आपल्याला अजिबात काहीच लागणार नाही, फक्त हळकुंड घ्यायचं आहे आणि आपल्या उशीखाली आपल्याला ठेवायचं आहे. अत्यंत सोपा परंतु प्रभावी उपाय आहे. बघा, बऱ्याच जणांना व्यवसायामध्ये सुद्धा यश मिळत नाही, म्हणजे काहीतरी व्यवसाय करत आहात तर त्या व्यवसायामध्ये वारंवार अधोगती होत जाते आणि अशा वेळी हळकुंड जर तुम्ही तुमच्या उशाखाली ठेवून झोपलात तर नक्कीच याच्यामध्ये तुम्हाला फायदा होतो आणि आपला व्यवसाय जो आहे त्याच्या ठिकाणी आपलं चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात होते. आपल्याला उत्तरोत्तर आपली प्रगती होत जाते. व्यवसायाच्या ठिकाणी गिऱ्हाईक वगैरे आपल्याला जास्त यायला लागतं किंवा तुमचे ऑनलाईन काही बिझनेस असतील, ऑनलाईन काही वर्किंग असेल तर अशा वेळीसुद्धा तुम्हाला स्ट्रेस येत असेल तर अशा वेळीसुद्धा तुम्ही हळकुंड जे आहे ते तुमच्या उशाखाली ठेवू शकता. आणि सर्वात शेवटची गोष्ट आहे ती म्हणजे लसूण. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये मसाल्यामध्ये लसूण वापरला जातो. मसाल्याचे पदार्थ फक्त भाजी बनवण्यासाठी किंवा स्वयंपाक बनवण्यासाठीच नाही तर खूप साऱ्या गोष्टींसाठी उपयुक्त असतात. तर त्याचपैकी एक आहे लसूण. लसणाच्या का कळ्या ज्या आहेत त्या उशीखाली ठेवून झोपल्याचे अनेक फायदे होत असतात. असं म्हटलं जातं की याच्यामुळे संपूर्ण प्रकारची नकारात्मकता दूर असते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार ही लसणाची पाकळी जी आहे ती वाढू वाढून ठेवते, वाढू लागतो. मानसिक अस्वस्थता दूर करण्यासाठी, चांगली झोप लागण्यासाठी आणि उत्साही राहण्यासाठी उशीखाली लसणाची कळी नक्कीच ठेवा. बघा, बऱ्याच जणांचा हा प्रॉब्लेम्स असतो की व्यवस्थित झोप लागत नाही, रात्रीची झोपच येत नाही किंवा झोप आली तरीसुद्धा ती अगदी थोड्या वेळेसाठी असते, मध्येच जाग येते आणि त्याच्यानंतर परत झोप लागत नाही किंवा झोप व्यवस्थित लागते पण मध्ये मध्ये जाग येत असते, रात्रभर झोपून पण मग त्याच्यामुळे झोप पूर्ण होत नाही. अशा वेळी अशा व्यक्तीने लसणाच्या कळ्या ज्या आहेत त्या उशीखाली ठेवायच्या आहे. त्याच्यामुळे आपल्यापासून सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा जी आहे ती दूर राहील आणि सकारात्मक ऊर्जा तुमच्या मनामध्ये येत राहील, तुमच्या आजूबाजूला येत राहील. बघा, आपण झोपतो कुठे? बेडरूममध्ये. बेडरूम ही अशी जागा आहे की आपल्याला तिथे गेल्यानंतर शांत वाटावं असं वाटतं. पण जर ह्या गोष्टी होत नसतील, सकारात्मक सत सकारात्मकता तिथे नसेल, नकारात्मक ऊर्जा असेल तर त्याच्यामुळे सुद्धा माणसाला ती नकारात्मक ऊर्जा त्रास देत राहते आणि त्याच्यामुळे आपण अशा पद्धतीचे उपाय करून या त्रासापासून स्वतःला वाचवू शकतो. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.